ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर उद्या गुरुवार म्हणजेच विजयादशमी आणि दसरा हा अतिशय शुभ दिवस आहे. तर दसरा म्हणजेच वाईटावर चांगल्याचा विजय असत्या असत्यावर सत्याचा विजय आणि अन्यायावर न्यायाचा विजय. या दिवशी जर आपण काही खास उपाय केले तर आपल्या आयुष्यातील शत्रू, अडथळे, पितृदोष आणि दारिद्र्यसुद्धा नष्ट होतात. तर आज मी तुम्हाला असा एक सोपा आणि प्रभावी उपाय सांगणार आहे. तो म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकून स्नान करा. म्हणजेच प्रत्येक आणि फक्त इतकं साधं काम आणि तुमच्या आयुष्यातील इच्छा कितीही कठीणातली कठीण असल्या तरीही पूर्ण होतील. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायलासुद्धा विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर त्याचबरोबर आपल्याकडे प्राचीन काळापासून दसऱ्याला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर या दिवशी श्रीरामाने रावण रावणाचा वध करून विजय मिळवला, म्हणून या दिवसाला विजयादशमी म्हणतात. तर हा दिवस कोणत्याही शुभ कामाची सुरुवात करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. तर या दिवशी केलेली पूजा, दान, मंत्रजप किंवा साधना हजारपट फळ देतात असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर म्हणूनच या दिवशी शरीर, मन आणि आत्मा शुद्ध ठेवणं खूप गरजेचं आहे आणि म्हणूनच आपण स्नान करताना एक विशेष वस्तू पाण्यामध्ये टाकतो. आणि त्याचबरोबर सर्वांना माहिती आहे की दसऱ्याच्या दिवशी आपट्याचे पानं एकमेकांना देतात. पण तुम्हाला माहिती आहे का हे पानं सोन्यासारखे का मानले जातात? तर आज आपण जाणून घेऊया. तर दसऱ्याचं महत्त्वसुद्धा आणि आपा आपट्याचे पा आपट्याचे पानं देण्यामागचं खरी श्रद्धा. तर दसरा म्हणजेच विजयादशमी हा दिवस श्रीरामाने रावणाचा वध करून विजय मिळवला होता. तर म्हणून ह्या दिवसाला सत्याचं अ असत्यावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय याचं प्रतीक मानलं जातं. तर हा दिवस कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. घरातील नवीन खरेदी, सोनं, वाहन, व्यवसाय सुरू, कारण या दिवशी केलेलं काम सात जन्माचं पुण्य देतं असं आपल्या संस्कृतीमध्ये सांगितलं आहे. आपट्याचे पानं तर का देतात? तर दसऱ्याच्या दिवशी आपट्याचे पानं एकमेकांना देतात. या पानांना सोनं मानलं जातं. तर रहू कला कुलातील राजा कुबेर यांनी आपट्याच्या जा आपट्याच्या झाडाला सोनं दान केलं होतं. त्यामुळे दसऱ्याला या झाडाचे पानं देणं म्हणजेच एकमेकांना सोनं देणं, शुभेच्छा देणं असं सुद्धा मानलं जातं. आपट्याचे पानं दिल्याने समृद्धी आणि संपत्ती मिळते, पितृदोष आणि दारिद्र्यसुद्धा दूर होतं, घरामध्ये सुखशांती टिकते आणि सोन्यासारखं नातं घट्ट होतं. तर त्याचबरोबर म्हणूनच मित्रांनो, आ दसऱ्याच्या दिवशी आपट्याचे पानं एकमेकांना देणं ही फक्त प्रथा नाही, तर ती समृद्धी आणि आनंद वाटण्याची संस्कृती आहे. तर भारतीय संस्कृतीत स्नानाला फक्त शरीर स्वच्छ करणं असं मानलेलं नाही, कारण की स्नान म्हणजे शरीर, मन आणि आत्म्याची शुद्धी. विशेषतः दसऱ्याच्या दिवशी स्नानाला पुण्यस्नान म्हणतात. तर या दिवशी पाण्यात टाकलेली वस्तू नकारात्मकता दूर करते, वाईट शक्तीचा नाश करते आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करते. तर ती खास वस्तू कोणती? तर बघा, आघाडा अपमार्ग, नकारात्मक शक्ती दूर करतो, पितृदोष नष्ट करतो. शमाचे पानं श्रीरामाने लंकेवर विजय. तर विजय मिळवण्याआधी शम शमी वृक्षाची पूजा केली होती. तर म्हणूनच शमी पान स्नानात टाकले की शत्रूचा नाश होतो आणि विजय मिळतो. तर श्रद्धेनुसार या पानाचा पाण्यात स्नान केलं तर शरीर शुद्ध होतं, पाप धुतले जातात आणि मन शांत होतं. तर कसा करायचा हा उपाय, कुणी करायचा, कोणत्या वेळेत करायचा आणि किती वेळा करायचा ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर उद्या सकाळी लवकर उठा, एका बादलीमध्ये पाणी भरून ठेवा. तर त्यात आघाड्याचे पानं किंवा शमीचे पानं टाका. स्नान करताना मनोभावे देवी देवतांचे स्मरण करा. नंतर त्या पाण्याने स्नान करा. हे करताना मनामध्ये एक संकल्प करा, माझ्या सर्व अडथळ्यांचा, शत्रू शत्रूचा आणि दोषाचा नाश व्हावा, माझ्या इच्छापूर्ती व्हावा. तर एवढा छोटासा उपाय पण त्याचा परिणाम तुमच्या आयुष्यातील सोन्यासारखा उजळतो. तर त्याचबरोबर हा उपाय जर तुम्ही केला तर त्याने काय होईल, शत्रू द शत्रू नष्ट होतात, पितृदोष आणि वाईट ग्रहदोष दूर होतात. तर त्याचबरोबर घरातील दारिद्र्य नष्ट होतं व आयुष्यातील सुख, शांती आणि संपत्ती येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर कितीही कठीणची कठीण इच्छा असो तीसुद्धा पूर्ण होते. अनेक लोक म्हणतात की हा उपाय केल्यावर फक्त एका दिवसात इच्छापूर्ती घडते, म्हणून या दिवसाला खरंच विजयाचा दिवस म्हणतात. तर त्याचमुळे उद्या गुरुवार दसऱ्याच्या दिवशी हा छोटासा पण प्रभावी उपाय नक्की करा. उपाशी राहिले तरी चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाका आणि स्नान करा. देवदेवतांची कृपा मिळेल, आयुष्य सोन्यासारखं तरी उजळून येईल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर सर्वांनी म व्हिडिओमध्ये एक कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.